मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची आज चौथ्यांदा दोन महिन्यात चौथ्यांदा दोघांची भेट झाली आहे आणि शिवतीर्थवर भेट झाली आहे. आणि या भेटीनंतर अनेक तर्कवितर्क आहे ते लढवले जात आहेत. महापालिकेच्या निवडणुका असू देत किंवा दसरा मेळावा, या सगळ्या गोष्टींवर नेमकं शिवसेना नेते वसंत मोरे यांना काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. चौथी भेट आहे या दोन महिन्यातली आणि तुम्ही मागच्या वेळेस म्हणाले होते की दोघे एकत्र आले तर खूप चांगलं असेल, कसं बघताय आपण?
नाही, एकंदर उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आल्यानंतर ना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील मराठी जनतेला आनंद झाला आहे. आणि आजची भेट जी आहे ही एकदम अचानकपणे झाली, मला पण त्याच्या बाबतीमध्ये माहीत नव्हतं, परंतु दसऱ्याला काहीतरी चांगलं घडल असं वाटतं.
दोन्ही मेळावे एकत्र होईल असं वाटतं?
दोन्ही मेळावे जर माननीय बाळासाहेबांचा फोटो मागे लावून झाला तर मला वाटतं की, आणि एक वेळ अशी होती दोन हजार सहाच्या अगोदर उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, हे दोघंही एका स्टेजवरती असायचे दसरा मेळाव्याला. आणि दसरा या दसरा मेळावा जर हा एकत्र झाला तर खऱ्या अर्थाने शिवसैनिक आणि मनसैनिक या दोघांसाठी हा खऱ्या अर्थानं सोनं उधळण्याचा दिवस असेल संपूर्ण.
दोघांच्या भेटींवरून अनेक चर्चा रंगत आहेत. मनपाचे निवडणुकी आहे निवडणुका आहेत, तर तुमचं असं काही याच्या आधी बोलणं झालंय उद्धव ठाकरेंशी किंवा तुमच्या पक्षात काय काय चाललंय, युती होईल नाही होईल असं काही बोलणं झालंय?
त्याच्यामध्ये आमच्याकडनं बोलणी करण्याकरता माझ्याकडे लिस्ट मागितली होती पुण्यामधून की पुण्यामधून बोलणी करण्याकरता किंवा निवडणुकीचं समन्वयक म्हणून तुमच्यासोबत अजून कोण कोण हवं आहे. तर त्याच्यामध्ये मी शहराध्यक्ष संजय मोरे, शहराध्यक्ष गजानन थरकुडे, नगरसेवक पृथ्वीराज सुतार आणि नगरसेवक संजय भोसले आणि मी स्वतः, म्हणजे आमची पाच जणांची कमिटी तर तयार केलेली आहे शिवसेनेकडनं. मनसेकडनं मला अजून माहीत नाही, परंतु माझं मध्यंतरी बाबू वागसकरी भेटले होते, त्या टायमाला माझं त्यांचं बोलणं झालं होतं. आणि आज एका कामानिमित्त किशोर शिंदेंचा सुद्धा फोन आला होता, तेव्हा किशोरसोबत सुद्धा बोलणं झालं आहे. भविष्यामध्ये एकत्र येऊ.
येणार असं वाटतं. संजय राऊतांशी काही वेळापूर्वी बोलणं झालं असं तुम्ही म्हणालात, काय नेमकं बोलणं झालं?
साहेबांचा मेसेज आला होता, कारण मी गेल्या अनेक दिवसांपासून साहेबांची वेळ मागतो, उद्धव साहेबांची पुण्यामध्ये. वास्तविक आता उद्धव साहेब श्रावण महिन्यातच पुण्यात येणार होते, परंतु आता ह्या राजकीय घडामोडी ज्या चालू होत्या त्यामुळं मला वेळ भेटत नव्हती साहेबांची. पण आता मी कालच्यालाच माझ्याकडे एक मोठा कार्यक्रम मला घ्यायचा आहे महिलांचा, मग त्या संदर्भात मी कालच राऊत साहेबांसोबत मॅसेज टाकला होता. तर साहेबांनी मला कालच सांगितलं की मी दिल्लीवरनं येतो आहे आणि आज साहेब आलेत तर मी दिल्लीवरनं आल्यावरती तुला वेळ घेऊन देतो म्हणून. म्हणजे उद्धव साहेबांच्या कार्यक्रमाची वेळ मला लवकरात लवकर मिळेल पुण्यामध्ये.
मुंबईच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्यात युती करतील असे कुठेतरी संकेत आता म्हणजे असे तर्कवितर्क लढवले जातात. तुम्हाला असं वाटतं ते मुंबईतल्या कोणकोणत्या भागात युती करू शकतात किंवा काय काय युती, कशा पद्धतीने ही युती होईल?
नाही, युती झाली तर ती सरसकटच होईल ना, मुंबईपुरती होणार नाही, पुण्यामध्ये पण होईल, सगळीकडे होईल महाराष्ट्रात.
संपूर्ण
कारण शिवसेना आणि मनसे एकत्र येणे फक्त काय मुंबई पुण्याची मागणी नाही आहे, अखंड महाराष्ट्राची मागणी आहे. अखंड महाराष्ट्रातील शिवसैनिक मनसैनिकांची मागणी आहे की हे दोन्ही पक्ष एकत्र यावेत म्हणून.
मागच्या वेळेस ज्यावेळी मराठीसाठी दोघंही एकत्र आले होते त्याच्यानंतर राज ठाकरे आणि तुमचं किंवा त्यांच्या मनसेतल्या कोणाच्या मोठ्या नेत्याचं आणि तुमचं काही बोलणं झालंय युती संदर्भात किंवा बाकीचं?
नाही, तसं नाही, फक्त बाबू वागसकरांसोबतच मध्यंतरी मी भेटलो होतो.
मुंबईचं कोणासोबत नाही.
नाही, मुंबईचं नाही कोणासोबत माझं बोलणं आलं. मी फक्त मला फक्त समन्वयक म्हणून मी पुणे शहरामध्ये आहे, त्यामुळे मी पुणे शहराच्याच आता पुणे शहरामधून जे प्रमुख नेते आहेत त्याच्यामध्ये बाबू वागसकरच मेन आहेत, त्यामुळे मी बाबू वागसकरांसोबतच बोललो होतो मध्यंतरी.
म्हणजे आता युती होईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची, हे फायनल आहे
होईलच आता, आता तसं म्हणता काय म्हणणं गैर ठरणार नाही, कारण मला वाटतं की मी पहिल्यांदा पण सांगितलं होतं की ह्या सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल, कारण मी दोघांसोबतही काम केलं आहे, दोन्ही पक्षांमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की माझ्या इतका आनंद दुसरा कुठल्याही कार्यकर्त्याला होणार नाही. कारण मला तर आत्ता मध्यंतरी मी ज्यावेळेस मुंबईला गेलो होतो एका कार्यक्रमाला, आणि त्या कार्यक्रमाला गेलो असता एक शिवसैनिक मला त्या कार्यक्रमामध्ये बोलले, तात्या हा तुमचा पायगुण आहे. म्हणजे मला वाटतं की जर लोक मला मला त्या दिवशी इतकं भरून आलं होतं की माझ्या माझ्या पायगुणामुळं हे कसं होऊ शकतं, लोक असं म्हणजे शिवसैनिक मला म्हटले की तात्या तुमचा पायगुण चांगला आहे, की तुमच्या पायगुणामुळे हे सगळं चाललं आहे, म्हणून धन्यवाद. आणि मला वाटतं की त्यावेळेसच खऱ्या अर्थाने माझ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले होते की आपल्याला कोणतरी ह्या अशा विषयांमध्ये म्हणते की तुमच्यामुळं हे होतं किंवा तुम्ही आलात म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात.
हे होत आहे.
आता सगळे योगायोगाचे विषय आहेत की सगळे ह्या आताची काळाची गरज आहे, परंतु एक शिवसैनिक ज्यावेळेस वयस्कर शिवसैनिक होते ते, आणि मला वाटतं की मी त्या मुंबईच्या कार्यक्रमालाच गेलो होतो मध्यंतरी, जो मराठीचा कार्यक्रम होता, आणि मला म्हणजे माझं त्या दिवशी मला जाता आतमध्ये जाता नाही आलं, इतकी गर्दी होती, मी बाहेर थांबलो होतो.
मराठीच्या मराठीसाठी एकत्र आलेले. हो,
आणि बाहेर थांबलेलो असताना मला तिथं तो कार्यकर्ता बोलला, वयस्कर होते, की बाबा तात्या छान, तुमच्यामुळं चांगला योगायोग जुळून यायला लागला आहे, तुमचं पायगुण चांगला आहे.
मला अक्षरशः त्यावेळेस माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते.
तर ही युती व्हायचे संकेत दिसतच आहे, कारण दोन ते तीन महिन्यात चौथी ही दोघांची भेट आहे. दोघांसोबतही तुम्ही काम केलंय. कोण युतीसाठी जास्त तयारी करत असेल किंवा सरसावत असेल असं वाटतं?
नाही, गरज मला वाटतं कुणापेक्षा खऱ्या अर्थानं गरज आता शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिकांना आहे. त्यामुळं साहेबांना दोन्ही, उद्धव साहेब असतील, राजसाहेब असतील, दोघांनाही जनतेचा साऊंड कळला आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा साऊंड कळला आहे. त्यामुळं मला वाटतं की आतासुद्धा ज्यावेळेस Manoj Jarange पाटील मुंबईत आले होते त्यावेळेससुद्धा माननीय उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना आदेश दिले होते की जी काय मदत तुम्हाला करता येईल ते प्रत्येकाने. त्यामुळं मी दुसऱ्या दिवशी लगेच तिथं जाऊन भेटलो होतो, जरांगे पाटलांना मी स्वतः भेटलो होतो. आणि मला एवढंच की मला पुण्यामध्ये या सगळ्या मराठी बांधवांसाठी जेवण ठेवायचं होतं मला हायवेला. मी सगळी व्यवस्था पण बघून आलो होतो, पण अचानक संध्याकाळनंतर हे सगळे विषय झाले आणि पाटलांनी डायरेक्ट सांगितलं की एक तासात मुंबई रिकामी करून दाखवतो, आणि त्यानंतर सगळे परतायला लागले. त्यामुळं मला तो जो लोकांचं सगळ्यांचं स्वागत करायचं होतं कात्राच्या चौकामध्ये ते मला करता नाही आलं. आणि तेव्हापासून
पण राज ठाकरे पुढे सरसावतील की उद्धव ठाकरे पुढे सरसावतील युतीसाठी का?
नाही, आता दोघांनी पुढं आलं पाहिजे. एक म्हणजे आलेलेच आहेत, येतच आहेत. त्यामुळं राजसाहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, आता ते शिवतीर्थावरती येऊन गेले, हे मातोश्रीला येऊन गेले, आता हे सगळे मिळून शेवटी दसरा मेळाव्याला एकत्र येतील शिवतीर्थावरतीच.
भेटी वाढत जातील अजून
आणि तो शिवतीर्थावरचा तो क्षण मला वाटतं की महाराष्ट्राची जनता नाही, अठरा एकोणीस वर्षानंतर दोन हजार सहाच्या अगोदर दसरा मेळाव्यामध्ये एकत्र होते आणि त्याच्यानंतरच हा पहिला दसरा मेळावा असेल की जे पुन्हा एकदा राजसाहेब आणि उद्धवसाहेब एका मंचावरती असतील.
दहा बारा वर्षांनी एकत्र झाले असतील. आता हे झालं राज ठाकरे आणि यांच्या भेटीचं. पण मा काल जी उपराष्ट्रपती प- पदासाठी जी निवडणूक झाली त्याच्यात क्रॉस वोटिंग झाल्याचं म्हणतायत आणि उबाठाच्या नेत्यांनी असं केल्याचा आरोप आहे.
आता ते मी तर सांगू शकणार नाही, परंतु नक्की काय झालं, कोणी क्रॉस वोटिंग केलं हे मला सांगता नाही येणार, कारण ते एवढ्या खासदारकी लेवलचे विषय आहेत, त्याच्यामध्ये त्या लेवलचे जे पदाधिकारी आहेत तेच बोलू शकतील.
या दोघांची ही भेट माझ्यासाठी आणि सगळ्याच महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी चांगला संदेश संकेत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यांना जसं एकाने सांगितलं की हा माझा पायगुण आहे, तुमचा पायगुण आहे, तर त्यांचा पायगुणांना सुद्धा यंदा दसऱ्याच्या दिवशी दोन्ही नेते एकत्र दिसण्याची संकेत आपल्याला दिसून येत आहेत. कॅमेरामन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.